महाराज पालखी सोहळा येत्या काही दिवसामध्ये अ, सोलापूर जिल्ह्यात येत आहे. मानकीहून या ठिकाणी संत श्री संभाजीबाबा महाराज पालखी सोहळा या सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो. गेले अनेक वर्ष संत संभाजीबाबा महाराज पालखी सोहळा हा ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याबरोबर मानकीहून जात असतो. या सोहळ्याचे विश्वस्त आहेत जे ज्यांनी हा सोहळा सुरू केला ते आपल्या सोबत आहेत की अ, संत संभाजीबाबा पालखी सोहळा नेमकं अ, कधीपासून सुरू झाला आणि काय हे जी आख्यायिका आहे?
श्री संत संभाजी बाबा यांचा पालखी सोहळा आमच्या गावातील सर्व लोकांच्या सहकार्यानं दोन हजार तीनमध्ये आम्ही सुरू केला. त्या आज तागायत त्याला या सोहळ्याला तेवीस वर्ष पूर्ण झाली आणि या सोहळ्यामध्ये हा साजरा करण्याचा हेतू एवढाच की आपल्या पंचक्रोशीतील गोरगरीब लोकांना, वारकरी लोकांना पांडुरंगाचं दर्शन व्हावं आणि त्यांच्यामध्ये आध्यात्मिक भावना वाढावी या उद्देशानं एक आपण हा सोहळा सुरू केलेला आहे. आणि हा सोहळा दरवर्षी आम्ही या पंचक्रोशी लोकांच्या सहकार्यानं पार पाडतो. साधारणपणे या आमच्या सोहळ्याला बैलगाडी, बैलजोडी हे तानाजी गोरड यांच्या सहकार्य आम्हाला चांगल्या प्रकारे लाभतं. ट्रक गणेश शिंदे आणि निंबाळकर आणि शेंडगे आणि हनुमंत शेंडगे यांचा आम्हाला ट्रकबद्दल फार प्रकारे सहकार्य मोलाचं लाभतं. आणि पाण्याचा टँकर हा आम्हाला बापू मगर गारवड यांचाही मिळतो. आणि अशा प्रकारे या लोकांचं सग चांगल्या प्रकारे सहकार्य मिळून आम्ही हे पंढरीकडं दरवर्षी आषाढ शुद्ध पंचमीला संभाजीबाबाच्या मंदिरातून प्रस्थान करून हा सोहळा इस्लामपूर, कणेर, रेडे, जळबावी आणि मानकीला मुक्काम करून या ठिकाणी या गावातला कार्यक्रम चांगला पूर्ण होऊन आणि दुसऱ्या दिवशी हा पालखी सोहळा माळशिरस होऊन पंढरपूरच्या या पालखीमध्ये आम्ही विलीन होतो आणि हा सोहळा.
सोहळ्याबरोबर साधारण किती वारकरी असतात आणि किती दिवसाचा हा सोहळा असतो?
साधारणपणे हा सोहळा आमचा पंधरा दिवसाचा आहे. वारकरी ह्या ह्या ठिकाणी साधारणपणे आमचे ह्या पंचक्रोशीमध्ये हजार एक माणसं असतात. हजार माणसं वारकरी या स्वरूपामध्ये सहकार्य करतात आणि गोरडवाडीपासून पुढे एक दोनशे वारकरी आमच्या दिंडीमध्ये सहभागी होतात.
संभाजीबाबा वारकरी अ, सोहळ्यासोबत हे चोपदार जे आहेत हे आपल्यासोबत आहेत. नेमकी संभाजीबाबाची काय आख्यायिका आहे? आपण गेली अनेक वर्ष झाले संभाजीबाबाची सेवा करता या भागात.
संत संभाजी बाबाचा.
अ, जन्म अ, दुधबावी गावात, फलटण या म, तालुक्यामध्ये दुधबावी गावामध्ये झाला. त्यांचे मामा बामला काळे म्हणून आहेत आणि त्यांची परंपरा अशी आहे की विठ्ठलाचे ते निश्चिम वारकरी होते. त्यांच्या घरामध्ये पर घराण्यामध्ये परंपरेने वारी होती आणि त्यामध्ये आठव्या पिढीला हे संभाजी बाबाचा जन्म झाला आणि ते पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आईवडील त्यांच्या गेले गेले असताना त्यांनी सांगितलं की बरेच दिवस झाले तुम्ही आमची सेवा करताय, तरी तुला मूल नसल्यामुळं मी तुमच्याच घरी मी येण्याचा प्रयत्न करतो, इथून पुढे तुम्ही वारी नाही ठेवली तरी चालेल, असं प्रश्न झाला. आणि त्यावेळेस संभाजी बाबा हे पांडुरंगाच्या रूपाने अ, दुधबावी गावामध्ये अवतीर्ण झाले. आठ वर्षाचा कालावधी साधारण दुधबावी गावात गेला. त्यानंतरचा सर्व कालावधी अ, भांब आणि पंचकृषीमध्ये त्यांचा गेला. अशा प्रकारे संत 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 संभाजी बाबाची अ, समाधी इस्लामपूर येथे अ, अ, झालेली आहे आणि त्यांचं अ, भांबला दऱ्यामध्ये सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे. ती तपभूमी आहे. तिथं पांडुरंगानं तीन दिवस गुरु राखली. अशा प्रकारचा हा अ, संत संभाजीबाबा यांचा कार्यकाल आहे. सुंदर अशा प्रकारचे संत या ठिकाणी आपल्या या पंचकृषीमध्ये आहेत आणि त्यांच्या या वैभवामुळे आमच्या या भागाला किंमत आहे.
नक्कीच या ठिकाणी संत संभाजीबाबा महाराज पालखी सोहळा हा तीस जून रोजी मांडकी येथून प्रस्थान करणार आहे आणि माऊलीच्या पालखी सोबत या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहे. कॅमेरामॅन आयुष शेंडगे सह मी आनंद शेंडगे, मांडकी.